शेवटी धनगर काय मेंढ्याच वळणार विसरून जातील. पवित्र पोर्टल शिक्षक भरतीही चालू आहे. जर तुम्ही अभियोग्यता धारक बघत असाल तर NT-C कॅटेगरीला जागा नाही. थंबनेल बघितलं ना, थंबनेल बघूनच क्लिक केलंय ना, नक्कीच तुम्ही तसं केलं असेल. महत्वाचंही तेवढं आहे. पवित्र पोर्टल शिक्षक भरतीही चालू आहे, त्या निमित्ताने हे येणारच. होय, मी NT-C category मधला म्हणजेच धनगर आहे, त्यामुळे मला याविषयी बोलावंसं वाटलं आणि बोलल्याशिवाय तर काही कुणाला कळणार नाही. धनगरांना कळेल किंवा इतरांना कळेल, पण ते कळणार आहे. ते कळवण्यासाठीच, ते तुमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठीच बोलत आहे. आता तुम्हाला सर्वांना माहित आहे, जर तुम्ही अभियोग्यता धारक बघत असाल तर, आणि इतर जे प्रेक्षक आहेत त्यांना सांगणं तेवढंही गरजेचं आहेच. प्रेक्षक हो, यापूर्वीही मी यावरती व्हिडिओ बनवला आहे, NT-C कॅटेगरीला जागा नाही. व्हिडिओ बघणाऱ्यांनी बघितला आणि काहींनी कमेंट पण केल्या. मी उपदेशवर खूप भल्या मोठ्या कमेंट केल्या. आता साहजिकच आहे, कोण काय बोलणार आणि कोण काय, तर प्रथा तर खूप मोठी चालू आहे असो. परंतु आता तुमचा जो व्यवसाय आहे त्याला काही आरक्षणाची गरज नाही ना, त्यात काय एवढं पैसे ठेव का काम मग तुमची आहे, तर तुम्हाला काय गरज आहे, तुम्हाला त्याची काही झळ लागत नाही. अहो पण मी शिक्षक आहे, 10 वर्ष झाली मराठी माध्यमाचा शिक्षक आहे आणि 10 वर्षापासून CBSE बोर्डाच्या इंग्रजी माध्यमाच्या शाळेमध्ये मी शिकवत आहे. नवल काय वाटू देऊ नका बरं का. इंग्रजी हा माझा विषय असून 4 विषय त्याच्या बरोबर शिकवतोय. इतिहास शिकवतो, भूगोल शिकवतो, राज्यशास्त्र शिकवतो आणि अर्थशास्त्र शिकवतो. थांबा, इंग्रजी भाषेतनं शिकवतो बरं का 10 वर्षापासून. तर तुमचे जे CBSE बोर्डाचे स्कूल आहे तिथे मी इंग्लिश मधनं शिकवत आहे. आणि आताचा लेटेस्ट टॉपिक तर तुम्हाला माहितीच आहे, आंदोलन चालू आहे, तर त्यासाठी विषय बनवला. पण आपला जो थंबनेल आहे ना, त्या थंबनेल वरती खास माझा भर आहे. त्या थंबनेल वरती बघा तुम्ही, मी लिहिलं आहे की NTC ला अजूनही जागा नाहीत. अहो खरंच ना, आजपर्यंत वाट बघत होतो, म्हटलं चला तुमचा शब्द आहे, सरकार खूप प्रामाणिक आहे, तर मग सरकार काय करेल, शेवटच्या दिवशी तरी NTC कॅटेगरीला जागा देईल बरं का. म्हणून तुमचं ऐकलं आणि वाट बघितली, पण आजपर्यंत काय नाही. कारण की 10 तारीख शेवटची तारीख होती बरं का, म्हणून आजपर्यंत होतो. आजची तारीखही तुम्हाला कळूनच जाईल. ओके, तर बंधूंनो काय झालंय बघा. आता जे कोणी कमेंटवाले आहे त्यांना आपण जरा साईडला ठेवू, पण तरी पण त्यांनी बघितला व्हिडिओ तर बघा आणि प्रयत्न करावे त्यांनी आमच्यासाठी काहीतरी, त्यासाठीच हा व्हिडिओ आहे. काय असतं ना, कमेंट बॉक्स मध्ये लिहिणं हे खूप सोपं असतं आणि सत्यात उतरवणं खूप अवघड असतं. त्यामुळे हा व्हिडिओ बनवणं काय झालं आहे मला रास्त आहे. तर NTC ला जागा आल्या नाही, आता त्याला कारणे काय, तर अनेक कारणे आहेत. त्या कारणांच्या खोलात जाणं हे गरजेचं आहे. काय झालं असेल ते आता आपल्या पूर्वीचे जे काही NTC चे मेंबर लागलेत त्यांचा काही किस्सा आहे का?
किंवा शासनाने यांचा जास्त रोष होत आहे म्हणून यांना आपण कल्टी मारावी, शेवटी धनगरच काय मेंढ्याच वळणारे आहेत, विसरून जातील, असा तर काही प्रयत्न नाही आहे ना, असं मला वाटतं बरं का. तसं आम्ही शिकलोय बरं का, म्हणजे समजतंय आम्हाला की हे असं आहे. ओके चला, तसंही तुम्ही झेडपीच्या शाळांची दशा दुर्दशा काय म्हणावा ती काय केली हे आम्हाला चांगलं माहित आहे. आता इंग्रजी माध्यमाच्या शाळा कुणाच्या आहे हे आम्हाला माहिती आहे, बरोबर आहे ना. तुम्हाला जर शहरामध्ये इंग्रजी माध्यमाची शाळा टाकून तुमची तेवढी ऐपत नाही, ग्रामीण भागामध्ये आता काय करायचं आहे, इंग्रजी माध्यमाचं कल्चर बनवायचं आहे आणि तुमचा जो सहकार आहे जो मोडीत निघालाय, आता त्या सहकाराच्या जागेवर काय आणायचं आहे तर हे आणायचं आहे, हे आम्हाला कळतं बरं का. तसे आजची काय हाल आहे तुम्हाला चांगलंच माहिती आहे. आता कोणी तसंही बीएड करत नाहीये, कोणी डीएड करत नाही आणि इंग्लिश मिडियमचं डीएड तर लांबचाच विषय आहे. म्हणूनच की काय तुम्हाला सध्या ट्रेंड पण चालला आहे ना, इतर राज्यातून शिक्षक आणायचे आणि खूप भारी भारी शिकवतात असं सांगायचं. असो, अनेक गोष्टी आहेत. शेवटी विषय काय आहे, आजही NT-C कॅटेगरीला शिक्षक भरतीमध्ये जागा नाहीत. तुम्ही जर रोस्टर बघितले, तुम्ही जर जाहिराती बघितल्या, अक्षरशः तुम्ही शॉक व्हाल, जागाच नाही. कुठे गेल्या या जागा? निव्वळ NT-C नाही बरं का, NT ह्या कॅटेगरीमध्ये म्हणजे भटक्या या जमातीचे जे ABCD आहेत ना, याच्यामध्ये सर्वांवरच अन्याय झालाय. नाहीतर तुम्ही म्हणाल फक्त NTCच बोलतोय, अहो ते नाही, पण काय झालं की NTC दिसतच नाही, पण त्यात ABCD सर्वांवरच अन्याय झाला. आणि सध्या NTCचा मुद्दाही गाजतो आहे ना, त्यामुळे जरा बोलावंसं वाटलं, दुसरं काही नाही. बर, आणखी एक गोष्ट, फक्त व्हिडिओला येऊन बघू नका तर सबस्क्राईबही करा, नाहीतर तेवढंच हा जो बेरोजगार आहे, काही झालं तर झालं या बेरोजगाराचं, बस एवढंच काय ते मागणं. धन्यवाद बरं का.